ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती ठाणे शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेल्या अभिवादन समारंभाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि महापालिका आयुक्त सौरभ राव हे देखील यावेळेस उपस्थित होते. कोटनाका येथे झालेल्या कार्यक्रमाला माजी खासदार आनंद परांजपे, माजी महापौर संजय मोरे, माजी नगरसेवक पवन कदम, उपायुक्त जी. जी. गोदापुरे, उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यापूर्वी महानगरपालिकेच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान नाईक आदी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. यावेळेस उपायुक्त उमेश बिरारी, माहिती आणि जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांच्यासह महापालिकेतील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्ष येथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, उपायुक्त जी. जी. गोदापुरे यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. मी ठाण्याचा पालकमंत्री असताना दर आठवड्याला जनतावर दरबार भरायचा. नवी मुंबई आणि ठाण्यात हे जनता दरबार होत असत. आता कामं होत नाहीत म्हणून लोकांच्या मनात क्रोध आहे. ठाण्यात पाण्याचा प्रश्न, अनधिकृत बांधकामांचा प्रश्न असे अनेक प्रश्न भेडसावत असल्याचं वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलं. वनमंत्री श्री गणेश नाईक यांनी काही दिवसांपूर्वी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे जनता दरबार घेतला. त्यापूर्वी त्यांनी खाटन रोड येथील देखील जनता दरबार घेतला होता. या जनता दरबारावरून सुरुवातीला शिंदे यांच्या शिवसेनेने समाज माध्यमांद्वारे प्रतिक्रिया दिल्या होत्या. त्यामुळे शिंदे यांची शिवसेना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये शीतयुद्ध रंगलं होतं. नुकत्याच दुसऱ्यांदा डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे पार पडलेल्या जनता दरबारात गणेश नाईक यांच्याकडे 345 निवेदनं प्राप्त झाली. निवेदनांवर तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना वनमंत्री गणेश नाईक यांनी केल्या होत्या. या दरबाराला आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते. वेदांत इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सच्या MBBS batch 2019चा पदवीदान समारंभ दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी मुंबईतील महाकवी कालिदास नाट्यगृहात संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून विधान परिषदेचे अध्यक्ष श्री राम शिंदे, आमदार मिहीर कोटेचा हे उपस्थित होते. याप्रसंगी वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सचे संस्थापक कमलेश शहा, वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सच्या dean doctor Shubhangi Parkar, Vedanta institute of medical सायन्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अमोल घुले, वन रुपी क्लिनिकचे डायरेक्टर डॉक्टर राहुल घुले आणि इतर मान्यवर, डॉक्टर, पालक, विद्यार्थी आणि नागरिक यावेळेस उपस्थित होते.
आदिवासी भागामध्ये चांगल्या पद्धतीनं चालवलेलं हे कॉलेज आणि त्या संदर्भामध्ये आता त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये MBBS पदवी प्राप्त करून आज विद्यार्थी 6 वर्षाचं शिक्षण पूर्ण करून सामाजिक आणि या आरोग्य सेवेमध्ये सहभागी होत आहेत. तर निश्चित स्वरूपामध्ये एक चांगलं काम या निमित्तानं मला उपस्थित राहता आलं आणि चांगल्या पद्धतीनं या संस्थेने काम केलेलं आहे. विद्यार्थी निश्चित स्वरूपामध्ये आपल्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं करिअर घडवतील, आपल्या आईवडिलांचं नावाबरोबरच या संस्थेचं नाव देखील रोशन करतील आणि आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतील असा माझा विश्वास आहे.
आज वेदांता मेडिकल कॉलेज डहाणू पालघर या संस्थेचा दुसरा दीक्षांत समारंभ होता आणि या समारंभासाठी राज्याचे विधान परिषदेचे सभापती श्री डॉक्टर प्राध्यापक माननीय राम शिंदेसाहेब आलेले होते. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा समारंभ संपन्न होत आहे आणि 150 डॉक्टर आज इथे पदवी घेऊन आज उद्याच्या त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तयार होऊन जात आहे. त्याचा आम्हाला अतिशय आनंद होत आहे. या कार्यक्रमासाठी मलाही प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं, त्याबद्दल आम्ही उपस्थित राहिलो. मलाही आनंद वाटला, संस्थेने बोलवलं, संस्थेचे मी आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मैं बहुत खुश हूँ कि सेकंड बैच अपने हमारे कॉलेज से बाहर निकला है और मैं स्टूडेंट्स के लिए बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहता हूँ.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
कोपरी येथील संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये हनुमान जयंती सोहळा अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. चंदनी कोळीवाडा, कोपरी, ठाणे येथील पुरातन मंदिरामध्ये हनुमान जयंतीचा सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला. पहाटेपासून दिवसभर भाविकांनी मारुतीरायाच्या दर्शनाकरता रांगा लावल्याचं चित्र यावेळेस बघायला मिळालं. पहाटे मंदिरामध्ये भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. हरिभक्त परायण प्रमोद महाराज बांडागळे यांचे सुश्राव्य कीर्तनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. नवीन अष्टविनायक महिला भजनी मंडळाच्या साथीने कार्यक्रमामध्ये रंगत भरली. श्री विलास पाटील, मंदिरातील भक्तगण आणि राजस्थानी पुरुष महिला यांच्या साथीने सुंदरकांड भक्तिमय कार्यक्रम सादर केला. संपूर्ण मंदिर परिसर यावेळी भक्तांनी गजबजून गेलं होतं. महाप्रसादाचा कोपरी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. दुर्गा शक्ती महिला मंडळाच्या सौ कल्पिता दाबके आणि सहकारी व हनुमान भक्त मंडळाच्या सदस्यांच्या भजनांचा सुंदर कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ मीनाक्षी शिंदे, महिला संघटक हेमंत पमनानी, माजी नगरसेवक भरत चव्हाण, कृष्णकुमार कोळी, माजी नगरसेविका मालती पाटील, रमाकांत पाटील, सौ सुचिता भोईर, गणेश भोईर, प्रशांत पाटील, संतोष बोडके, प्रकाश खांडेकर, गिरीश राजे इत्यादी मान्यवरांनी यावेळेस हनुमंताचं दर्शन घेतलं. मंडळाचे अध्यक्ष श्री गोपाळ लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री शांताराम ठाकूर, श्री प्रवीण धोत्रे, वसंत हिंगे, श्रीमती पुष्पा जोशी, सौ प्रीती कारखानी, सौ वैशाली लांडगे, श्री स्वप्नील लांडगे, श्री रवींद्र राऊत आणि महिला कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता परिश्रम घेतले.
जय हनुमंत संत हितकारी, सुन लीजय प्रभु अर्ज हमारी. जन के काज विलंब न कीजय, आतुर दौरी महासुख दीजय. जैसे कूद सिंधु के पारा, सुरसा बदन पैठ विस्तारा. आगे जाय लंकिनी रोका, मारे उलात गई सुरलोका. जाय विभीषण को सुख दीना, सीता निरख परम पद लीना. बाग उजार सिंधु महाभोरा, अति आतुर जम कातर तोरा. अक्षय कुमार कुमार संहारा, लूम लपेट लंक को जारा. ला समान लंक जरि गई, जय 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 धुन सुरपुर में भई. अब विलंब के कारण स्वामी, कृपा करो उर अंतर जामी. जय जय लक्ष्मण प्राण के दाता, आतुर होय दुख हरहु निपाता.
प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्यस्तरावर पक्ष संघटना मजबूत करण्याचा विडा उचलला असून यासाठी पक्ष संघटनेचा आढावा घेण्यासाठी राज्यस्तरीय जिल्हावार निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून ठाणे काँग्रेसची आढावा बैठक ज्ञानराज सभागृह, पाचपाखाडी, ठाणे येथे संपन्न झाली. यावेळेस प्रदेश उपाध्यक्ष शरद आहेर, नवनियुक्त निरीक्षक जिशान हुसेन, प्रदेश सरचिटणीस चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केनी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि काँग्रेसचे ठाणे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या उपस्थितीत ही सभा संपन्न झाली. यावेळेस ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी चित्रफितीसह काँग्रेस पक्षाच्या वाटचालीचं सादरीकरण करून आजपर्यंत केलेली आंदोलनं, निषेध मोर्चे, मासिक बैठका याची सचित्र माहिती विशद केली. यावेळेस बोलताना जिशान हुसेन यांनी मी प्रदेश काँग्रेस आणि आपल्यामधील दुवा म्हणून इथे आलो असून काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याशी संवाद साधणार असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. यावेळेस बोलताना प्रदेश उपाध्यक्ष शरद आहेर यांनी काँग्रेस हा सर्वसामान्यांचा, सर्व धर्म समूह भावाचा विचार मांडणारा पक्ष असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या या आढावा बैठकीसाठी निरीक्षक जिशान हुसेन यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यांच्याबरोबर आम्ही प्रभारी म्हणून या शहरामध्ये जे काही काँग्रेसचं काम चाललेलं आहे, या काँग्रेसच्या कामाचा आढावा आज या ठिकाणी घेतलेला आहे आणि काँग्रेसचं काम या पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने वाढेल, कसं पुढं जाईल, हा प्रयत्न आहे आणि संघटनात्मक बांधणी करण्यासाठी आजची ही बैठक आहे. निश्चितपणानं काँग्रेस पक्षाला या माध्यमातून ताकद मिळेल.
महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी द्वारा ये आढावा बैठक लेने का आदेश दिया गया था. आने वाले 6 महीने, 9 महीने में जब महानगर पालिका के चुनाव होने वाले हैं, जनता अभी थाने में जो कारभार पिछले कई सालों से चल रहा है, उससे परेशान हो गई है और कांग्रेस पार्टी को ऐसा लगता है कि एक बार कांग्रेस का कार्यकर्ता एक बार जमीन पर वापस जब लड़ने उतरेगा तो थाने महानगर पालिका में किस तरह हम अपना महापौर बिठा सकते हैं. ये उद्देश्य से संगठनात्मक बदलाव कुछ करना चाहिए, क्या करना चाहिए, उसके लिए मीटिंग बुलाई गई.
वसंत विहार येथील श्री बन्सीधर हनुमान मंदिर ट्रस्टद्वारा आयोजित हनुमान जन्मोत्सवानिमित्त 12 एप्रिल रोजी दिवसभर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 5 वाजता पूजा, अभिषेक आणि आरती, तर सकाळी 7 वाजल्यापासून हवन यज्ञ, तर सायंकाळी 7 ते 9:30 या वेळामध्ये आचार्य देवेंद्र गिरीधरजीद्वारा संगीतमय सुंदरकांड एवं भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच जेरी डेव्हिड फाउंडेशनच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर उत्सवाला शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक यांच्यासह शिवसेनेचे अनेक नेते उपस्थित होते. यावेळेस आयोजक माजी नगरसेविका जयश्री डेव्हिड आणि विभाग प्रमुख जेरी डेव्हिड यांनी ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीशी बोलताना या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व परिवहन मंत्री सन्माननीय सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जेरी डेव्हिड फाउंडेशन आयोजित हा महाभंडारा दरवर्षी म्हणजे एक 14 वर्ष झाले की आम्ही हा ठेवतो. आणि या भंडारात म्हणजे पहिला तर 20-30 हजार माणसं म्हणजे 3-4 हजार माणसं यायची, पण आता 18 ते 20 हजार अशी माणसं येतात, भाविक येतात. आणि आपण बोलतो की हनुमान हा जो आहे संकट मोचन करणारा आहे, तर हा प्रत्येक भाविकांचा म्हणजे दुःखहर्ता, दुःख संकट हा दूर करतो.
ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे 30-35 वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन 25 वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण 15 मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि 5 एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि 10 मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. 1998 नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काही चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.